हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान असलेलं श्री गणेश मंदिराचं बांधकाम अंतिम टप्प्यात आलं असून काम प्रगतीपथावर आहे. कुंभोज लोकवस्तीतील पाच गुंठे जागा येथील हणबर समाजातील कैलासवासी केरबा खोत यांनी गणेश मंदिरासाठी मोफत दिली असून एक लाख रुपये देणगीही दिली आहे. शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान सलग तीन दिवस श्रींच्या मूर्तींची नगर प्रदक्षिणा, श्री गणेश मंदिराचं कलशारोहण, श्रींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना, महाप्रसाद वाटपासह विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी श्रींच्या मूर्तींचं गावातील प्रमुख मार्गावरून नगर प्रदक्षिणा काढण्यात येणार आहे. शनिवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी श्री गणेश मंदिराचं कलशारोहण व श्री गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. रविवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी महाप्रसादाचं वाटप करण्यात येणार आहे. यावेळी सलग तीन दिवस भजन, कीर्तन, प्रवचन असे विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. गेल्या दहा वर्षापासून श्री गणेश मंदिराचं बांधकाम रखडलं होतं. त्यामुळे मराठी S News चॅनलनं वेळोवेळी बातमी लावून रखडलेल्या कामासंदर्भात आवाज उठवला होता. याची दखल घेत श्री गणेश मंदिर जीर्णोद्धार कमिटी, गणेश भक्त, गावातील तरुण मंडळ व ग्रामस्थांनी लक्ष घालून श्री गणेश मंदिराचं बांधकाम पूर्ण करण्याचा निर्धार केला आणि सध्या श्री गणेश मंदिराचं बांधकाम पूर्णत्वास आलंय. लोकप्रतिनिधी, गणेश भक्त, ग्रामस्थ, गावातील तरुण मंडळं व दानशूर व्यक्तींनी पुढे येऊन लोकवर्गणीतून श्री गणेश मंदिराचं राहिलेलं बांधकाम पूर्ण करण्यासाठी सढळ हाताने मदत केली आहे. सध्या श्री गणेश मंदिराचं बांधकाम अंतिम टप्प्यात आलं असून रंगरंगोटी करण्यात आली आहे. संरक्षण भिंत व इतर कामं अपूर्ण अवस्थेत आहेत. तरीही हे अपूर्ण अवस्थेत राहिलेलं बांधकाम पूर्ण करण्यासाठी गणेश भक्त व दानशूर व्यक्तींनी पुढे येऊन सढळ हाताने मदत करावी असं आवाहन श्री गणेश मंदिर जीर्णोद्धार समितीचे सचिव अजित कळंत्रे यांनी केलं आहे. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.